सर्वांना जय धर्मेश, जय मल्हार, भीम, जय ज्योती, जय शिवराय. आज आपण सर्वजण शिकलो आणि शिकून आपल्याला सत्य असत्य कळतं, आपल्याला स्वार्थ निस्वार्थ कळतं, आपल्याला समोरच्याचं भविष्य घडतं किंवा नाही घडतं, आपल्याला भूतकाळात काय होतं झालं, वर्तमानात काय आपण चालू आहोत आणि भविष्यात काय होईल याचं गणित करता येतं आणि म्हणूनच आपण शिकलो. परंतु पूर्वीच्या काळात जर गेलं तर आमचे आजोबा पंजोबा शिकले नव्हते, ते राजेशाहीत होते, हुकुमशाहीमध्ये त्यांनी दिवस काढले आणि त्या हुकुमशाहीला आणि राजेशाहीसोबत लढून आपल्याला लोकशाही भारत असा स्वातंत्र्य करून दिला. हे सर्व महापुरुषाची देण आहे. आणि आज आपण गेले पंच्याहत्तर वर्षापासून आपण स्वातंत्र्यामध्ये आहोत आणि या स्वातंत्र्यामध्ये आपल्याला हक आणि अधिकार, आपले कर्तव्य काय आहे, न्याय काय आहे, अन्याय काय आहे, या सर्वासाठी एक संविधान दिलं आणि त्या संविधानाच्या माध्यमातून सर्व जनतेला, या सर्व बहुजनाला त्या संविधानाच्या मा माध्यमातून त्यांचे हक आणि त्यांचे कर्तव्य हे त्याच्यामध्ये नमूद केलेले आणि त्या नमुदीच्या भरुशावर, त्या संविधानाच्या भरुशावर हे भारतातली लोकशाही चालते. आणि त्या लोकशाहीच्या माध्यमातून आपण जो आपला प्रतिनिधी त्या ठिकाणी पाठवतो आणि आपल्या ज्या बहुजन समाजाच्या, ज्या सर्व समाजाच्या उज्ज्वल भविष्यासाठी किंवा प्रगतीसाठी, शैक्षणिक म्हणा, आर्थिक म्हणा, यासाठी त्या ठिकाणी कायदे बनवल्या जाते आणि त्या योजना आपल्यापर्यंत पोहोचवल्या जाते. मग ती लोकशाही जर आपल्यासाठी पंच्याहत्तर वर्ष ज्या आमच्या आजोबा पंजोबा, ज्या महापुरुषांनी लढून आमच्यासाठी अबाधित करून ठेवली, आज आम्ही शिकलो शिकलो सवरलो, नोकऱ्या करतात, कोणी वेगवेगळ्या उद्योगामध्ये आहे, वेगवेगळ्या प्रकारचे आपण कार्य करून काही संघटनेच्या मुवमेंटमध्ये आहे, असे सर्व लोक आहोत आणि सर्व त्या प्रक्रियेमध्ये आपण शिकलो म्हणून आलो.
आणि शिकलो म्हणून आम्ही जागृत आहो का? पूर्वीचे आमचे जागृत होते म्हणून अन्यायाच्या खिलाफ लढण्यासाठी त्यांच्यामध्ये बळ होतो आणि ते बळ होतं म्हणून त्यांनी राजेशाहीच्या आणि हुकुमशाहीच्या विरोधात लढून आम्हाला लोकशाही मिळवून दिली आणि आम्हाला लोकशाहीमध्ये भविष्यात आमच्या पुढच्या पिढीसाठी लोकशाही महत्त्वाची आहे म्हणून त्यांनी लढलं, म्हणून आम्हाला आज लोकशाही भेटली. परंतु आज लोकशाहीमध्ये हुकुमशाही आणि राजेशाही येण्याची येण्याच्या वाटेनं चाललेलं आहे. परंतु आम्ही जागृत आहोत, जागृत आहोत, आम्ही आमच्या स्वार्थासाठी जागृत आहोत, जागृत आहोत असंच कुठेतरी चाललं का, की आम्ही खरंच नक्की जागृत आहोत? की आम्ही जे आमच्या आम्हाला जे आमच्या महापुरुषांनी शिकवलं का असहयोग आंदोलन करा, अहिंसक आंदोलन करा. असहयोग आंदोलन म्हणजे सरकारला कुठल्याही प्रकारचं सहयोग न करणे आणि अहिंसा म्हणजे कुठल्याही शासकीय मालमत्ता असो की कोणाची प्रायव्हेट मालमत्ता असो, पण त्या मालमत्तेचं कुठलंही नुकसान झालं नाही पाहिजे आणि आमच्या हक्कासाठी आम्ही रस्त्यावर उतरलोच पाहिजे, परंतु कोणाला साथसहयोगही केला नाही पाहिजे आणि आम्ही हिंसक असं वळणही नाही दिलं पाहिजे. अशा हिसाबानं आम्हाला असहयोग आंदोलन आणि अहिंसक आंदोलन करण्याची प्रेरणा आमच्या महापुरुषांनी दिली आणि त्याच वाटेवर आज आम्ही त्या योग्य मार्गदर्शनाने कूच करत चाललेलो आहोत. परंतु कुठंतरी जे लोकशाही, जे हुकुमशाही, जे राजेशाही म्हणजे हुकुमशाही आणि राजेशाहीला बंड करून आमचे महापुरुष लढले म्हणून आज आम्हाला लोकशाही मिळाली. परंतु आज लोकशाहीमध्ये आम्ही असताना सुद्धा आमच्या डोळ्या देखत लोकशाहीमधून राजेशाहीकडं ना राजेशाहीमधून हुकुमशाहीकडं आम्हाला नेतही आहे, तरी पण आम्ही एक सर्व बहुजन एकत्र येऊन आम्ही लढण्याचा प्रयत्न करत नाही. कारण अन्यायावर अन्याय, आमच्या महिला सुरक्षित नाही, आमचा शेतकरी सुरक्षित नाही, आमचा सुशिक्षित बेरोजगार सुरक्षित नाही, आमचा कर्मचारी बांधवसुद्धा सुरक्षित नाही. मग हे सगळे जर सुरक्षित राहण्यासाठी आम्हाला लोकशाही जर मिळवून दिली असेल, मग आम्ही या लोकशाहीमध्ये सुरक्षित का नाही? आणि लोकशाहीमध्ये सुरक्षित राहण्यासाठी आम्हाला काय करावं लागेल, या सर्व गोष्टीवर चिंतन आणि मनन करून आपण सर्वजण जर एकत्र एकत्र आलो आणि आपल्या भावी पिढीच्या उज्ज्वल भविष्यासाठी हे लोकशाही टिकली पाहिजे, कुठेतरी त्यांच्यावर राजेशाही आणि हुकुमशाही आली नाही पाहिजे, या हिसाबानं जर आपण जर कार्य केलं तर मला नाही वाटत का या हुकुमशाहीला आणि राजेशाहीला येण्यासाठी बळकटी मिळेल. आमची लोकशाही पुन्हा प्रबळ होईल. या लोकशाहीमध्ये जनता हे सर्वतोपरी आहे आणि जनतेचाच निर्णय हे लोकशाही आहे. जनतेमुळेच लोकशाही आली, कारण जनतेचा न्याय आणि जनतेचा मताधिकार त्यामुळेच हे लोकशाही टिकून आहे. परंतु आज काहीतरी आमचे चेलेचपाटे जे आमचे योग्य मुवमेंट चालत असतात त्याचे तंगडे ओढून त्याचा कुठेतरी गैर आमच्या ज्या मुवमेंटला काही मुवमेंटला वेगळं वळण द्यायचं जे कार्य करत आहे याच्यावर आम्हाला सतर्क होऊन हे कार्य पुढं पुढच्या भावी पिढीसाठी करणे गरजेचं आहे. कारण आमच्या शाळा राहणार नाही, आमचे शाळाच नाही राहणार तर तुम्ही शिक्षणच नाही घेणार तर पुढची पुढची पिढी प्रश्न विचारणारी कशी होणार? म्हणून प्रश्न विचारणारी पिढी जर तयार करायची असेल तर आमच्या ज्या आम्ही ज्या शाळेतून शिकून आलो त्या शाळा आमच्या वाचल्या पाहिजे, कुठेतरी ठेकेदारी झाली नाही पाहिजे. म्हणून आपल्याला हे जे हुकुमशाही आमच्यावर लादण्याचा प्रकार करत आहे, जे राजेशाही आमच्यावर लादण्याचा प्रकार करत आहे, या राजेशाहीला आणि हुकुमशाहीला बंड करून आमची लोकशाही अबाधित राहिली पाहिजे. लोकशाही आम्हाला भावी पिढीसाठी सुद्धा अबाधित राहिली पाहिजे, याच्यासाठी आम्ही लढलो पाहिजे. आणि याच्यासाठी मनामध्ये कुठेतरी निसंकोचपणे मी माणूस आहे आणि मी माणूस आहे म्हणून माझं कर्तव्य आहे या प्रेरणेतून जर आपण निष्ठेतून जर आपण हे लढलो तर शंभर टक्के आपण यश मिळवू शकतो, आपण आपला विजय मिळवू शकतो. आणि हे जे लादणारे जे मुठभर लोक आहे यांच्या यांना आपण खाली खेचू शकतो. कारण आज जर बघितले तर आज सर्व पक्ष एकाचकडं धावून राहिले. कशासाठी धावून राहिले? पन्नास पन्नास वर्ष जे राजकीय क्षेत्रात असलेले लोक पुन्हा बुढ्यापणी सुद्धा राजकीयाची क्षेत्रात जाण्यासाठी ह्या पक्ष सोडतात, तो पक्ष सोडतात, उद्या तो पक्ष सोडतात. असे करू करू त्या सत्तेसाठी, त्या खुर्चीसाठी वाटन ते ते करत आहे. मग जनतेचं बी काम आहे की बा हा जर लोकप्रतिनिधी आम्ही आमच्या मताधिकाऱ्यांना देतो, हा लोकप्रतिनिधी जर आमच्यासाठी काम करत नसेल, हा जर स्वतःच्या स्वार्थासाठी काम करत असेल, हा जर पक्षासाठी काम करत असेल तर खरंच हा उद्या आमच्या पिढीचं भवितव्य घडवू शकते का? म्हणून आज रोजी आपल्याला जागृत राहून या ज्या कारस्थान कटकारस्थान आमच्यावर रचल्या जात आहे बहुजनावर, हे कटकारस्थान हाणून पाडण्यासाठी आमचा जो खारीचा वाटा आहे, आमचा जो निष्ठेचा वाटा आहे, या निष्ठेच्या वाटेतून आपणही कुठेतरी जागृत राहून या प्रक्रियेला तोंड देऊन तोड देऊन त्याच्यावर बंड करून ती त्यांची जे प्रक्रिया आहे हे नेस्तनाबूत केली पाहिजे. कारण आज जर बघितलं तर आपले दिल्लीचे कास्तकार, दिल्लीवर मोर्चा झाला, ते तर किती कास्तकार मरण पावले, त्यांना काही घेणं देणे नाही. आमच्या महिला पैलवान दिल्लीमध्ये बसल्या, त्यांना काही घेणं देणे नाही. आमचे सुशिक्षित बेरोजगार दिवसेंदिवस बेरोजगारी वाढत आहे, याचं कारण यांना काही घेणं देणे नाही. हां, आमचे जे शेतकरी आहे, जे कर्मचारी बांधव आहे, ते आपल्या हक्कासाठी लढत आहेत, त्यांनासुद्धा हक्क अधिकार मिळत नाही. म्हणजे आम्ही खरंच लोकशाहीत आहो का? जर मिठावर सत्या मिठावर टॅक्स लावल्यामुळे सत्याग्रह करत असतील तर मग आमच्या अन्नावर, खाण्याच्या अन्नावर, सगळ्या लागणाऱ्या वस्तूवर जर टॅक्स लावत असेल तर आम्ही का घरात बसलं पाहिजे? आम्ही कुठेतरी या लोकशाहीच्या माध्यमातून हे जे आमच्यावर लादले जात आहे या सर्वावर बंड करून ते कुठेतरी हाणून पाडलं पाहिजे. आणि ह्या हाणून पाडासाठी प्रत्येकानं घरातून बाहेर निघलं पाहिजे आणि या मुवमेंटमध्ये जे योग्य मुवमेंट आहे त्याच्यामध्ये जाऊन मिळलं पाहिजे आणि त्या मुवमेंटच्या माध्यमातून आपण कार्य केलं पाहिजे, एवढीच तुमच्याकडून आशा आणि अपेक्षा करतो आणि थांबतो. हा व्हिडिओ जास्तीत जास्त बहुजन लोकांपर्यंत पोहोचवा एवढीच तुमच्यावर जबाबदारी टाकतो.